सांगायचं तात्पर्य एक, आपण पडलो राजकारणात, हे चाललेलं थांबवण्यासाठी अवश्य पडलो, कुठल्या व्यक्तीला विरोध करण्यासाठी मी पडलेलो. हे का झालं आणि कसं झालं हे बोलण्यातही काही अर्थ राहिला नाही. ती लोकं होती नव्हती, गेली, ती पिढी गेली, तुमच्यातली ती पिढी गेली. तेव्हाही कोणीतरी लोकांनी इकडची बाजू घेतली, तिकडची बाजू घेतली, भांडणं झाली, इथपर्यंत परिस्थिती होती. मला आठवतं आहे की या दोन गटात, तीन गटात नातं विसरून लोक एकमेकाच्या भावकीच्या लग्नाला जात नव्हती. ही परिस्थिती त्या काळात. विश्वास ठेवा अगर ठेवला. हे सगळं आपण गेलं, एक संस्कृती आणली, शांतता आणली, विकास तर केला, हे सगळेजण कार्यकर्ते बोलले, पाणी तर आणलंच. तर तो विषय असा आहे की आता माझ्यासमोर प्रश्न असा आहे की मी तर थकलो, थकलो तर नाहीच आहे, पायाचं दुखणं आहे तर आहे, क्रिकेट खेळताना विसाव्या वर्षी लागलेली दुखणी आज सत्याहत्तराव्या वर्षी कुठेतरी त्रास देणारच आहे. परंतु डोकं चालतंय त्याला काय करणार? डोकं जोपर्यंत आहे तोपर्यंत मी नका काळजी करू, खुर्चीत बसून संपवेन.
आज यायचं काय कारण आहे? सहा वर्षापूर्वी निकाल दिलाय कोर्टाने, सहा वर्षानंतर आपण हा विषय सांगताय आज. मला वाटतं याच्या मागं काय राजकीय षडयंत्र तुम्हाला दिसायची आवश्यकता नाही. आणि काही लोक याच्यामध्ये, काही लोक म्हणजे स्टेटमेंट तुम्ही वाचला असेल, माझं डोकं चालतं, मी खुर्चीत बसून संपवेन, अशा पद्धतीची काय व्यवस्था आहे, काय डोके आहेत ते याच्या मागं मागं आहेत, ते आल्यावर सांगेन.